वाळू माफिया, महसूल प्रशासन चोर चोर मौसेरे भाई. परभणी जिल्ह्यात कोट्यवधी रुपये किमतीच्या गौण खनिजाची चोरी. पहा महाराष्ट्र टुडे मराठीवर एक विशेष रिपोर्ट. परभणी जिल्ह्यात पूर्णा, पालम, गंगाखेड, जिंतूर, सेलू, पाथरी जवळपास सर्वच तालुक्यामध्ये नदीपात्रात इंजिन तराफे लावून कोट्यवधी रुपयांच्या वाळूचा अवैधरित्या उपसा करून चोरी केली जात असल्याचा प्रत्यक्ष पुरावा महाराष्ट्र टुडे मराठीच्या टीम वर्कने उघडकीस आणला आहे. प्रत्यक्ष माहितीनुसार एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळू चोरी प्रशासनिक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमतानुसार शक्यच नाही. एकीकडे घरकुल साठी वाळू मिळत नाही, दुसरीकडे वाळू माफिया महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताशिवाय शक्यच नाही. पाहूया सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुका, पूर्णा तालुक्यात अ, अ, राहटी हे गाव आहे. राहटी गावाच्या परिसरातील नदीपात्रात आपण पाहू शकता वाळू माफियानं किती म्हणजे अ, इथं वाळू चोरीचा हा प्रकार किती मोठा प्रकार आहे आणि किती न- नदीपात्रात किती अ, तराफे इथं दिसत आहेत. आणि इथं आम्ही ज्यावेळेस आलो तर त्यावेळेस जवळपास इथं शंभर ते दीडशे मजूर वाळू उपसा तराफ्याच्या साहाय्यानं नदीपात्रातून अ, अवैध वाळू उपसा करायचं काम अ, सुरू होतं. ज्यावेळेस आम्ही या म- नदीपात्रात पोहोचलो त्यावेळेस हे सगळे मजूर जवळपास शंभर दीडशे मजूर इथून पळून गेले. आपण पाहू शकता मागे अ, माझ्या अ, कॅ- कॅमेरामॅन अ, तराफे दाखवा. हे पहा, हे तराफे आहे नदीपात्रात. अ, इकडं इकडं सुद्धा दाखवा. इथं मी स्वतः एक तराफ्यामध्ये आहे आणि तराफ्यामध्ये आपण पाहू शकता तर किती म्हणजे वाळू, प्युअर वाळू म्हणजे अ, गौण खनिजाचा अवैधरित्या किती म्हणजे उपसा इथं सुरू आहे. आणि परभणी जिल्हा प्रशासन अ, ला य- य- याच्याकडे दुर्लक्ष आहे, म्हणजे अ, त्यांना काही माहीतच नाही. तर आपण पाहू शकता इथं किती मोठ्या प्रमाणात वाळूचा अवैधरित्या उपसा सुरू आहे. आणि अ, इकडं कॅमेरामॅन तिकडं दाखवा. हे पहा, नदीच्या मध्य मध्यभागी सुद्धा तराफे आहेत. एक नाही तर जवळपास अ, या बाजूला तीन असे द- दहा ते पंधरा वीस मोठमोठे तराफे आहेत, ज्या ज्याच्यामध्ये शेकडो ब- ब्रास वाळू अ, चा म्हणजे उपसा केलेला आहे ऑलरेडी आणि उपसा पुन्हा सुरू आहे. नदी पात्राच्या वर सुद्धा अवैध वाळूचा साठा साठवून ठेवला ठेवलेला आहे. जोपर्यंत प्रशासनाला याची माहिती होईल हा वाळू साठा इथून गायब होईल. तर याला जबाबदार कोण? तर माझ्या मते परभणी जिल्हा प्रशासन, परभणी जिल्हाधिकारी साहेब, परभणी एस डी एम साहेब, महसूल विभागानं इकडं या इथे या इथे येऊन कारवाई करावी आणि या.
हे आपण पाहू शकता की ही जवळपास पाचशे ते सहाशे ब्रास वाळू हे अवैधरित्या अ, नदीपात्रावर अ, काढून ठेवलेली आहे आणि हीच वाळू आता दुसऱ्या वाहनाद्वारे अ, इथून अ, तिकडे मार्ग दाखवा, नदीपात्राच्या वरून एक मार्ग येत आहे आणि इथून वाहनाद्वारे चोरी केली जाते. ते तिकडे दाखवा, तिकडं नदीपात्राच्या मध्यभागी सुद्धा तराफे आहेत आणि ही वाळू पहा, शेकडोने बहुतेक हजारो ब्रास वाळू, हजारो ब्रास वाळू इथं अ, अवैधरित्या इथं उपसा होत आहे, आपण पाहू शकता. आणि नदीपात्राच्या मध्ये सुद्धा नदीपात्राच्या मध्ये सुद्धा तराफ्याद्वारे वाळूचा उपसा सुरू आहे आणि इथं शेकडो मजूर शेकडो मजूर अवैधरित्या वाळूचा उपसा करत असल्याचे चित्र इथं दिसत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासन काय करत आहे, महसूल विभाग काय करत आहे, इथले मंडळ अधिकारी, तलाठी निलंबित केले पाहिजे, कारण हा सरकारचा म्हणजे सरकार गौण खनिजाचा अवैध कोट्यावधी रुपयाचा गौण खनिजाचं हे अवैधरित्या उपसा करून चोरी केली जाते वाळूची आणि इथं सरकारचा सोबत जनतेचा सुद्धा नुकसान आहे. एकीकडं एकीकडं घरकुलला वाळू मिळत नाही आणि वाळू माफिया या पद्धतीनं शेकडो ब्रास वाळूचा वाळू वाळू चोरू करून चोरी करून विक्री करत आहे. तर जिल्हा प्रशासन परभणीकडे परभणी याकडे लक्ष देईल का? हे अशा आता हे एक ठिकाण आम्हाला गवसलेलं आहे आणि आम्ही तर असं म्हणू की पत्रकार प्रशासनापेक्षा अलर्ट आहे आणि जे प्रशासनाला माहित नाही ते पत्रकाराला माहित आहे, बहुतेक माहित सुद्धा असू शकते, पण प्रशासनाला जे कर्मचारी आहेत, तलाठी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, त्यांना चिरीमिरी देऊन हा प्रकार सुरू आहे. महाराष्ट्र.